म्हणजे असं नाही सांगणार की आम्ही आज म्हणजे असं शेड्यूल.
सांगा तिकडे आपण एस पी साहेबांना भेटून. हां, जाधव साहेब कुठे आहेत?
एवढ्या वेळ यांना मध्ये आला.
सगळ्यात महत्वाचा ह्या ब्लॅक स्ट्रीपवरून जायला पाहिजे. अफरोज रेडी आहे क्या?
काय ना भैया, कुठून आलाय तुम्ही?
वि- माझं नाव विशाल तायडे आहे. मी अकोल्यावरून आलो.
कशासाठी आला?
स- पोलीस भरती, उद्या पोलीस भरतीचा ग्राउंड आहे, त्याच्यासाठी आलो.
शिक्षण काय झालं?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन झालं बी कॉम.
बी कॉम झालं तर तुम्हाला पुढे नोकरी आहे ना, इकडं हे पोलीस भरती का देत आहे?
त्या क्षेत्रामध्ये तर नो म्हणजे जागा निघतच नाही पुढे, आणि निघाल्या तर दोन तीन दोन तीन, आणि त्याच्यातही भरपूर हजारात फॉर्म कॉम्पिटिशन जातात, फॉर्म पण जास्त जातात आणि फी पण हजार रुपये फी आहे. त्याच्या कारण इकडे फी साडेतीनशेच आहे, मग या क्षेत्रात आलो.
आणि मग अ, बारावीची पोलीस भरती प- शिपाई पद आहे, हे शिपाई खा सगळ्यात खालचं पद आहे, पण तरी पण तुम्ही अप्लाय केलं.
हां. तर हे शिपाई पद आहे म्हणून जास्त नोकरी संधी जास्त, चान्सेस जास्त आहेत त्या क्षेत्रापेक्षा, म्हणून या क्षेत्रात आपलं लवकर होणार पोलीस भरतीमध्ये, म्हणून इकडे आलो.
कधीपासून तयारी करतो?
झाले तरी दोन वर्ष झाले जवळपास.
बरं, मग सरकारी नोकरीच का पाहिजे? का असं वाटतंय की सरकारी नोकरीच पाहिजे असं?
सरकारी नोकरी भेटली तर पुढे आणखी चान्सेस जास्त, पेमेंट चांगले भेटते, दर महिन्याला पेमेंट येत राहते. त्या क्षेत्रामध्ये तर काहीच खरं नाही आहे. आणि नोक लग्न लवकर चांगलं, लवकर लवकर लग्न होते, पोरगी चांगली भेटते, सगळे ओळखतात, नाही तर कोणी ओळखत पण नाही. चालता बिलता हात देतात लोक, चालले पोलीस आहे म्हणतात पोलीस.
अच्छा, यावर्षीची तयारी पूर्ण झाली, होईल का, लागेल का?
यावेळेस यावेळेस चान्सेस आहेत फुल लागायचे.
ओके.
मुसाळ.
आणि नाव काय तुमचं?
नारायण पाटील.
बरं, सध्या अं, घरची परिस्थिती कशी आहे तुमची?
घरची परिस्थिती तर म्हणजे थोडी म्हणजे अशी नाजूकच आहे.
नाजूक आहे. घरी तुम्हीच कमवतो का आई वडील?
नाही, मी स्वतःच कमवतो, म्हणजे आपल्यावरच खेळ आहे सगळा.
आणि आई वडील?
आई वडील म्हणजे असे म्हणजे म्हणजे पप्पा साठ साठ वर्षाचे पप्पा, म्हणजे असं.
काम नाही करत. वय झालेलं.
हां, वय झालेलं, त्यामुळे कसं आहे, रिटायर्ड झाले, तर त्यामुळे काम नाही होत आता.
बरं. आता सध्या शिक्षण वगैरे सुरू आहे का?
हां, शिक्षण झालं.
काय सुरू आहे?
तरी दा I T I दहावी. I T I झाला आहे, अप्रेंटिस झालं असं.
I T I झालं. बरं. मग I T I झालं तरी तर अ, संभाजीनगरला कशासाठी आला तुम्ही? तर पोलीस भरती तर बारावी पदावर आहे. का पोलीस भरती जाते? तुमच्या क्षेत्रात नोकऱ्या नाही का?
नाही, म्हणजे नोकरीचा विषय कसा आहे माहिती आहे का, कोणती का असो ना, सरकारी नोकरी बेटर असते. असं हां, सरकारी.
सरकारी नोकरी पाहिजे. काय सरकारी नोकरी मिळाल्यानंतर काय अडचणी सुटतील?
काय नाही, म्हणजे असं समाजात इज्जत वगैरे असं काही, थोडा पाहण्याचा म्हणजे दृष्टिकोन थोडा वेगळा असतो.
अच्छा. समाजाचा पण. लग्न वगैरे झालंय?
नाही नाही.
कधी करणार लग्न?
लग्न जेव्हा नोकरी भेटेल तेव्हाच लग्न होईल ना.
म्हणजे नोकरीशिवाय लग्न नोकरीशिवाय लग्न होत नाही?
नाही.
काय अपेक्षा असते मुलीकडच्या लोकांची?
हेच अपेक्षा असते की थोडं म्हणजे काहीतरी सक्सेस पाहिजे समोरचा व्यक्ती असं, हां, सरकारी नोकरी.
सरकारी सरकारी नोकरी नसली तर?
मग काय, थोडं आयुष्य मुश्किल आहे. म्हणजे असं नाही की प्रायव्हेटवाला पण करतो की प्रायव्हेटवाला पण करून घेतो, पण कसं आहे म्हणजे प्रत प्रत्येकांच्या जीवनात ते असं होऊनच गेलं आहे ना प्रत्येकांच्या मनात की सरकारी नोकरीच बेटर आहे म्हणून.
तुमच्या सेफ असते ती.
हां.
अच्छा. सरकारकडून काय अपेक्षा आहे?
हेच की असं बुवा बेरोजगारी आहे तर म्हणजे वॅकन्सी इन्क्रीज करावी आणि बहुतांश लोकांना म्हणजे असं रोजगार द्यावा.
कुठून आलाय तुम्ही?
मी बुलढाण्यावरून आलेले सर. माझं नाव अमर झिने.
बरं, अ, काय शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
माझं बी कॉममध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हा. आणि बी कॉम झाले, मग इथं परीक्षा तुमची बारावीवर आणि शिपाई पदाची, मग तुम्ही इकडे कशाला आला?
तर सर, मागच्या पोलीस भरतीला तर U P S C M पीवाल्यांनी form भरलेले, आम्ही तर साधे कॉमर्सवाले.
पण तरी पण तुमच्या क्षेत्रात नोकऱ्या नाही.
यू पी एस आमच्या क्षेत्रात नोकऱ्या आहेत, पण मग त्यात कॉम्पिटिशन बी तसंच आहे आणि ज्या आहेत त्या एकदम कमी प्रमाणात आहे. पोलीस भरती कशी आता सगळीकडेच झालेली आहे आणि विशेष म्हणजे हमेशा निघते, नेहमी निघते. भरती वाढ पण होते, भरती कमी पण होते. त्याच्यामुळं भरती आणि पहिल्यापासून सरकारी नोकरीला जरा डिमांड आलेलीच आहे.
सरकार कशामुळे डिमांड आहे?
आता डिमांड ती लोकांनी आणलेली, मुलींच्या आईबाबांनी. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचे कारण आहे, ते पॉईंट आहेत.
बरं, सरकारी नोकरी मिळाली तर काय प्रश्न सुटू शकतात?
सरकारी नोकरीमुळे सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात सर. सर्वच सर्वसामान्याचे सर्वच लग्न झालं, त्याचे स्वतःचे स्वप्न झाले, या सरकारी नोकरीत भेटली म्हणजे झालं.
तरी पण असे तरी
ते पद कोणतंही असो.
सामान्य मुलांचं, सामान्य कुटुंबातल्या मुलांना नोकरी नसलं तर लग्न करणं कठीण आहे का?
कठीण म्हणजे खूपच कठीण सर, डायरेक्ट.
काय कारण आहे त्याचं?
<laughs> आता त्यांना म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न लोकांना हाच पडतो ना की बा याला, समजा माझं नाही, मी कोणाचंही सांगत आहे, जर कोणालाही मुलगी द्यायची तो हाच विचार करेल ना की बा याच्याकडं. आता मुलांची तर पहिले अवकातच चेक केलं आहे, मुलगा करतो काय. कारण मुलगा मुलगीच्या घरचं काही बघत नाही, पण मुलीच्या घरचे मुलगीच्या मुलाच्या अवकात चेक करतातच ना, किती काय, किती कमवतो, किती नाही.
काय विचारतात तरी?
हेच की बा तुझं घर आहे का, तू किती कमवतो, तुला जॉब आहे का. सरकारी जॉब सांगितलं की मग तर अडचणच नाही. सरकारी जॉब सांगा फक्त, विषय संपला तिथं.
अच्छा, मुलीच्या घरची परिस्थिती?
हा. काय ते?
मुलींच्या घरची परिस्थिती?
नाही, त्यांची तर त्यांच्या परिस्थितीशी तर मुलांना काही घेणं देणंच नसतं, त्यांना फक्त मुलीशी मतलब असतो.
अच्छा, सरकारी नोकरी मिळाली तरच लग्न होऊ शकतं अशी परिस्थिती आहे.
हा, असंही म्हटलं तरी चालतं.